कोपरगाव शहरात अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून दिवसेंदिवस चोरीच्या घटना घडत आहेत. साई सिटीमधील घरफोडीची घटना ताजी असतानाच अज्ञात चोरट्यांनी डिक्कीतील दोन लाख रुपये लंपास केले आहेत. ही घटना लाईफ केअर हॉस्पिटल परिसरात चोवीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील हनुमान नगर भागात राहणारे जावेद रशीद शेख, वय वर्ष तीस, त्यांच्या सहकार्यातून कामाचे दोन लाख रुपये घेऊन एका बँकेतून त्यांच्याकडे ताब्यात घेतले असता त्यांनी सदरील रक्कम ही त्यांच्याकडील ॲक्टिवा क्रमांक एम एच सतरा के सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी या गाडीच्या डिक्कीमध्ये सदरची रक्कम ठेवून घरी जाऊन पुन्हा शहरातील लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये गाडी पार्किंगला लावून गेले असता ते पुन्हा खाली आल्यावर शेख यांच्या लक्षात आले की गाडीच्या डिक्कीचा लॉक तुटलेला असून डिक्कीत असलेली रक्कम ही चोरीला गेली असल्याचं लक्षात आल्यावर जावेद यांनी पोलिसांना माहिती देत पोलिसांच्या मदतीने सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता दोन अज्ञात चोरट्यांनी पाठलाग करून पाळत ठेवून सदरची रक्कम लंपास केल्याचं निदर्शनास आलंय. सदरच्या घटनेचा सखोल तपास police प्रशासनाच्या मार्फत केला जात आहे. या प्रकरणी कोपरगाव police शहर ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास police करत आहे. दरम्यान कोपरगाव शहरात अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलावी अशी मागणी सामान्य जनतेतून करण्यात येत आहे.
माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.